अभी हम उठे हैं, अभी हमारी नींद पूरी हुई है.
Good morning, good morning. बापरे, आता उठल्याबरोबर ना लहान मुलं सुद्धा किती असे फ्रेश राहतात. हॅलो कर, हॅलो. निवांश कधी उठला? आता उठला. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. तर निवांश ना सकाळी सहा वाजता उठतो, पण त्याला तेव्हा मी काही खायला देत नाही, पाणी वगैरे प्यायला देते आणि त्याची खेळणी त्याच्यासोबत टाकून देते.
बाय कर.
मग थोड्या वेळ खेळत राहते, कारण निर्मयीची शाळा असते तर आधी तिची तयारी करून घेते आणि मग निवांशला वगैरे खायला देते. आणि काय काय आता खायला देते दिवसभरात ते सर्व तुमच्यासोबत मी शेअर करत आहे, तर अशाच कनेक्ट राहा. मग सकाळी उठल्यावर ना त्याला पाणी वगैरे प्यायला देते आणि एक अशी खेळणी त्याच्यासमोर देऊन टाकते, पण त्याला खेळणी वगैरे काही खेळायची राहत नाही. जसे देवघरातले देवं पाहिजे राहते, किचनमधले डबे वगैरे पाहिजे राहते, पण जबरदस्तीने मी त्याच्यासमोर टाकते आणि थोडा वेळ तरी तो खेळला पाहिजे तरच मग निर्मयीची तयारी वगैरे होते. मग काही नाही, दोन मिनटं वगैरे तो खेळतो आणि मग किचनमध्ये येणं, इकडे येणं, तिकडे येणं असं करून करून मग निर्मयीची तयारी करून देते. एकदा का निर्मयी शाळेत गेली का मग मला थोडंसं टेन्शन फ्री होते, मग निवांशकडे जे आहे लक्ष देते. निर्मयीची वगैरे तयारी झाली की मग ना मी त्याला सकाळच्या नाश्त्यामध्ये म्हणा किंवा मग सकाळचं काही त्याचं खाण्याचं म्हणा, एक ॲपल घेते, छोटी ॲपल, खूप मोठी घेत नाही, कारण मग कधी कधी ना मूड पाहिजे राहते, खात नाही. तर ॲपल छान धुवून घेते, त्याचा जो किस आहे तो काढून घेते आणि बारीक कट करून मग त्याला ना मिक्सरमध्ये बारीक करते. आणि मिक्सरमध्ये बारीक करायच्या आधी थोडंसं दूध वगैरे किंवा जसं खजूर वगैरे असते भिजवलेलं ते तुम्ही ॲड करू शकता. तर आज खजूर वगैरे काही नाही, दूध आणि ॲपल असं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्याला चारत राहते. कारण ॲपलच्या जर छोट्या छोट्या कट वगैरे त्याला दिल्या खायसाठी तर तो अशी पूर्ण ॲपल खाणारच नाही, मग ती वेस्ट होते. त्यापेक्षा ना असा पेस्ट बनवून दिला की तो खातो, म्हणून मग मी त्याला चारते. पण खूप वेळ आपण हा पेस्ट पण ठेवू शकत नाही, कारण तुम्हाला तर माहितीच आहे ॲपल जी आहे ते थोडीशी मग लालसर वगैरे येते आणि मग त्याला चारणं म्हणजे खूप मोठा टास्क असतो. म्हणजे आपल्या आईला असं वाटते की मुलगा खाल्लं पाहिजे, खाल्लं पाहिजे, मग ठीक आहे असं तसं करून मग त्याला चारते. आता तो जो आहे ना मी कॅमेरा ठेवला आहे, त्या कॅमेऱ्याकडे <laughs> बघत आहे, मोबाईलकडे कंटिन्यू असं. मग असं खेळत खेळत वगैरे त्याला चारून देते. आणि पाणी जे आहे मी आपली जी दूध पाजायची जी बॉटल असते त्यानेसुद्धा पाजते. आता ती सवय बंद करावं लागेल किंवा मग या कपने पाजते. तर कप जर तुम्ही तर निवांशचा सकाळचा जो नाश्ता आहे तो झाला आणि आता थोड्या वेळानं तो माझ्या मागे पुढेच करतो, म्हणजे मी जे काही कामं करतो तिथे येणं वगैरे हे सर्व सुरू राहते. आणि त्याच्यानंतर ना थोड्या वेळ तो झोपतो परत आणि मग झोपून उठल्यानंतर मग निवांशची आंघोळ वगैरे करून देते. आणि ब्रश वगैरे ना सध्या मी पेस्ट वगैरे काही वापरत नाही निवांशसाठी, हातानेच जस्ट पाण्याने उकळलेल्याच उकडून घेते पाणी, जे त्याचं प्यायचं पाणी असते त्याच पाण्याने त्याला करून देते. आणि दात किती आले आहे निवांशला, वरती चार आणि म्हणजे सहा सहा दात आलेले आहे. आणि निवांश ना एका वर्षाचा झाला आहे, एक मिनिट आहे, एका वर्षाचा झाला आहे. पण सर्वच असे म्हणतात की मुलांची जी ग्रोथ असते ती मुलींच्या कम्पेअरमध्ये स्लो असते, म्हणून आता ना तो कुठे असा पकडून वगैरे उभा व्हायला लागला आहे, अजून तरी चालत नाही आहे. तर चला आता याला झोपवून देते, बाकी मग नंतर आंघोळ वगैरे करते. तर असेच कनेक्ट राहा. आणि निवांशची नाश्त्यानंतरची जी झोप असते ती जास्तीत जास्त अर्धा किंवा पाऊण तासाची असते. मी प्रयत्न करते की तोपर्यंत जे आहे त्याच्या पा आंघोळीचं पाणी थोडंसं गरम करून ठेवावं किंवा बाकीचे एक्स्ट्रा कामं करावे, पण एवढे काही होत नाही. तो आवाज आला की बस तो उठून बसतो आणि त्याच वेळेनं आमचं पाणीसुद्धा येते. मग कामं तर कर करावीच लागते, तर तो पटकन उठून बसतो. मग तो उठला की मला मी ना त्याची आंघोळ वगैरे करून देते. आता आंघोळीसाठी म्हणाल तर मी टफ वगैरे असा काही घेतला नाही, कारण ना निर्मईच्या टाईमला घेतला होता आणि क्वार्टर कसं लहान आहे तर मग ते ठेवावं कुठे हे प्रश्न येतात, नाहीतर घ्यायसाठी एवढं काही नाही. तर मी ना याच प्लास्टिकच्या टफमध्ये जी आहे त्याची आंघोळ करून देते. आंघोळ केल्यानंतर मग जे आणखी हार्ड टास्क असतो ते काजळ वगैरे लावणं, पण ते सुद्धा मी खेळवत खेळवत जे आहे लावून देते. आणि त्यानंतर ना सकाळच्या जेवणामध्ये जो आहे साधा भात कुकरमध्ये शिजवलेला आणि साधी डाळ. तर आधी तो खात नव्हता म्हणून मग मी थोडंसं मिक्सरमध्ये त्याला बारीक करायची आणि चारायची. आताही जो आहे ना तो भात जर एकदम व्यवस्थित शिजला नाही किंवा मोकळा झाला तर तो खायला पाहत नाही. तरी पण जो आहे मी आता त्याला चारण्याचा प्रयत्न करते आणि थोडा आसट टाईपचा मी भात बनवते निवांशसाठी. कुकरचा म्हटलं की थोडा आसटच होतो, तर मग तो खातो.
अरे वा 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 वा, अरे वा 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 वा, अरे वा वा वा.
तर आत्ता घरातली जी आहे सर्व कामं झालेली आहे आणि निवांशसुद्धा झोपला आहे. तर सकाळची जी रुटीन होती ते मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि आंघोळ करताना ना जॉन्सन बेबी सोप वापरते मी आणि त्यानंतर डॉक्टरांनी हा शॅम्पू दिला होता टेडी बिअर फॅमिली, तर हा शॅम्पू वापरते. आणि आंघोळ झाल्यानंतर लोशन म्हणून हिमालयाचं लोशन वापरते आणि पावडरसुद्धा हिमालयाचं वापरते. तर एकदम साधी अशी निवांशची रुटीन आहे, म्हणजे डाळ भात, डाळ पोळी हे सगळं चारते. आणि एक्स्ट्रामध्ये म्हटलं तर गव्हाचे जे मुरमुरे मिळते ते आणि मखाना वगैरे दुपारला भाजून वगैरे देत असते. तर बाकीची जी रुटीन आहे संध्याकाळची ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण मला वाटते व्हिडिओ जो आहे तो थोडा मोठा होत आहे म्हणून एकदम शॉर्टमध्ये करण्याचा मी प्रयत्न करेल, जे इव्हनिंगची जी रुटीन आहे ती. तर आज असं काही मी ठरवलं नव्हतं की हा व्हिडिओ बनवेल, पण आज निर्मईला सुट्टी होती म्हणून म्हटलं मला थोडीशी मदत होईल म्हणून मग हा व्हिडिओ बनवायला घेतला. तर मला ना तुमच्याशी हे शेअर करायचं आहे की आजकालचे जे मुलं आहेत ते खूप शार्प आहे, सर सर्वांनाच माहिती आहे. तर जसं आपण हे खेळणी वगैरे त्यांना खेळायला देतो ना, तर सर्वच मुलं जे आहे ते तोंडामध्ये खेळणी टाकतातच. पण ही खेळणी एवढी मजबूत नाही आहे की दोन तीनदा जरी त्यांनी चावून घेतलं ना तर हे तुटायची शक्यता असते आणि तोंडामध्ये जाते. तर म्हणून ना हे खेळणी देताना सुद्धा ना मुलांकडे जास्त लक्ष द्यावं असं मला वाटतं. तर आताचीच एक गोष्ट आहे जी आमच्या गावाजवळ झालेली आहे, ते मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. एका वर्षाचीच मुलगी होती. तर खेळता खेळताना आपण काय होतं, खेळणी वगैरे खूप सारी देऊन टाकतो पण लक्ष राहत नाही आणि कधी कधी चाब्या वगैरे यासुद्धा मुलांच्या जवळ असते. तर त्या मुलीने जी आहे चाबी खाऊन घेतली आहे आणि घरी दोन दिवसापर्यंत कुणालाच माहिती नाही की चाबी जी आहे ती इथे त्याच्या तिच्या इथे जाऊन फसलेली आहे म्हणून. पण ती पाणी लिक्विड वगैरे जात होतं तिच्या पोटामध्ये, पण जेव्हा जेवण तिला चारत होते तेव्हा जेवण बाहेर येत होतं, ती उलटी करत होती. मग दोन दिवस जेव्हा हे कंटिन्यू चालू होतं, मग त्यानंतर जे आहे तिच्या आईवडिलांनी हॉस्पिटलमध्ये नेलं. तर छोट्या गावी नेलं हॉस्पिटलमध्ये, तर तिथे तेवढं काही माहिती पडलं नाही. मग त्यांनी शहरामध्ये नेलं हॉस्पिटलमध्ये, तर तिथे जे आहे चेकअप वगैरे केलं, तर तेव्हा जाऊन तिथे चाबी आहे असं माहिती पडलं. मग तिला ना ऑपरेशन वगैरे या सर्व गोष्टी, म्हणजे एवढ्या छोट्या मुलांना ऑपरेशन या सर्व गोष्टी, म्हणजे छोट्या छोट्या गलतीमुळे ना खूप मोठ्या मोठ्या आपल्याला भोगावं लागते. म्हणून ना बाकी कामं जर बाजूला राहिली तरी ठीक आहे, घर नीटनेटकं नाही राहिलं तरी ठीक आहे. आपल्याला सवय असते की घर व्यवस्थित ठेवावं, पण मला असं वाटतं दोन तीन वर्ष आहे या गोष्टी इग्नोर करायला पाहिजे आणि सर्वात आधी जे आहे मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे.
असं मला वाटते. आणि बायचान्स व्हिडिओमध्ये माझ्या घरी <laughs> काही दिसलं तुम्हाला की व्यवस्थित नाही आहे वगैरे, तर त्या गोष्टींना सध्या तरी इग्नोर करा, कारण नाही होत पॉसिबल. आणि आता जेव्हा मुलं चालायला लागेल तेव्हा तर मग कठीणच आहे, कारण म्हणजे साधं त्यांना जेवण चारणंसुद्धा आपल्यासाठी किती मोठा टास्क असतो. इथे फिरवून चारा, तिथे फिरवून चारा, म्हणजे आपल्याला असं वाटतं की मुलगा खाल्ला पाहिजे, ते जास्त महत्त्वाचं आहे. तर चला, सायंकाळचा जो आहे रुटीन ते मी तुमच्यासोबत शेअर करते, तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आता ना साडेतीन वगैरे वाजले आहे, निवांश झोपेतून उठला आता. तर आता ना घरी बनवलेलं जे सेरेलॅक आहे ते मी त्याला चारते, कारण नुसतं डाळ भात खाल्ल्याने सुद्धा बोर होते, किंवा मग शिरा वगैरे थोडाफार असा बनवून देते. तर आता जे सेरेलॅक मी घरीच बनवून ठेवलं आहे तर ते चारते, तेही मी दुधामध्ये मिक्स करून चारते. आणि त्यानंतर ना रोज आता सवय झाली आहे चार पाच वाजता जे आहे मला याला बाहेर घेऊन फिरावंच लागते. तर ही जी पाण्याची बॉटल आहे ती सवय आता मला बंद करावं लागेल. आणि सॅरेलॅक जे आहे ते मी यूट्यूबवर पाहूनच घरी बनवलेलं आहे, ज्यामध्ये जाड पोहे आहे जे मी भाजून घेतले आणि ड्रायफ्रूट्स वगैरे आहे, थोडासा रवा पण आहे. तर कधी कधी ना मग काही बनवायला वेळ जर नाही मिळाला तर मग मी हे चारून देते आणि तो सुद्धा आवडीनं खातो. तर सॅरेलॅकसुद्धा मी पाण्याने नाही तर दुधामध्येच छान असं भिजवून घेते आणि त्याला चारते, तर त्याला आवडते. असं कधी वाटलं नाही की त्याला ही टेस्ट आवडली नाही वगैरे. तर एवढं डिटेल्समध्ये मी आता काही सांगणार नाही, यूट्यूबवर तुम्हाला मिळून जाईल सेरेलॅक, किंवा मग तुम्ही सांगाल तर मी ते रेसिपी वगैरे शेअर करेल. तर खाण्याचं असं म्हणाल तर आता जसं उन्हाळा सुरू झाला, केळ केळी वगैरे मी त्याला देते अधामधात. हिवाळा होता तर नव्हती देत, कारण एकदा चारला आणि मग त्याला मस्त अशी सर्दी झाली होती. म्हणून काही गोष्टी ज्या आहेत त्या सांभाळून घ्यावं लागते, कारण प्रत्येकच मुलं जे आहेत ते सारखे नसतात, प्रत्येकांचे मुलं वेगवेगळे असतात, मग काय खातात त्यांच्या आवडीनुसार करावं लागते. चला तर हा ब्लॉग ना मी आता इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.